मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचं मनापासून सहर्ष असं स्वागत करतो. मित्रांनो, सगळ्यात पहिली गोष्ट आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आज आपल्या महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प जाहीर झालेला आहे. महाराष्ट्र राज्याचा हा पहिला अर्थसंकल्प आहे जो महायुतीच्या भरघोस यशानंतर, म्हणजे जे काही त्यांना पाचवी असं बहुमत मिळालं त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा अर्थसंकल्प सादर होतोय. तो अर्थसंकल्प महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार श्री अजितदादा पवार साहेब यांच्या तोंडातून आणि यांच्या एकूणच विचारशैलीतून तो पूर्णपणे आपल्या समोर आलेला आहे. त्यांच्या वाणीतून आपल्या सगळ्यांना तो ऐकायला मिळाला आहे. सो या अर्थसंकल्पातून काय मिळालं आणि काय नाही मिळालं हे आपण पाहणारच आहोत. पण तत्पूर्वी सगळ्यात महत्वाची आणि ब्रेकिंग न्यूज असं महाराष्ट्रासाठी राहील ती म्हणजे लाडकी बहीण योजना. कारण अनेक विरोधकांचं सुद्धा म्हणणं होतं, काही सत्ताधाऱ्यांच्या मध्ये सुद्धा कुरघोडी चालल्या होत्या, कुरबोजी चालल्या होत्या की लाडकी बहीण योजना बंद होणार की नाही, लाडकी बहीण योजना बंद होणार तर मग ती कशा पद्धतीने बंद होणार, त्याच्यामधली कशा पद्धतीने त्यांच्यातल्या बायका किंवा ज्या काही महिला आहेत त्या कशा त्यातून कमी केल्या जाणार, या सगळ्यावरती लाडकी बहीण योजनेतल्या महिलांना मिळणारे पैसे असतील किंवा त्यांचे जे 1500चे 2100 होणार होते ते झाले का, आणि कशा पद्धतीनं महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पामध्ये लाडक्या बहिणीला न्याय मिळाला, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मी विजय आणि आपण पाहताय बोलकी भावा. तर सगळ्यात महत्वाचे मित्रांनो म्हणजे या अर्थसंकल्पातून लाडक्या बहिणींना जे मिळालेलं जे काही मानधन मिळणार होतं, म्हणजे त्यांना जे 1500 रुपये मिळणार होते, परंतु दरम्यानच्या काळामध्ये ज्यावेळेस महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक झाली त्यावेळेस सन्माननीय महाराष्ट्राचे त्यावेळेचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी त्या ठिकाणी सांगितलं की तुम्हाला 1500 नाही तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये आमचं जर सरकार आलं तर 2100 रुपये तुम्हाला देऊ. परंतु त्या 2100 रुपयाचा कुठेही मागमूस राहिलेला नाही किंवा त्या 2100 रुपयाबद्दल कुठेही सरकारनं वाच्यता केलेली नाही. सरकार हाताने ते आपल्या अंगावरती ओढून घेऊ इच्छित नाही, <clears throat> कारण ज्यांनी त्यावेळेस ते वक्तव्य केलं होतं 2100 रुपयाचं <clears throat> ते सध्या महाराष्ट्राचे ना मुख्यमंत्री ना अर्थमंत्री. त्याच्यामुळे त्यांना अर्थमंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना जर हा प्रश्न कोणी विचारला तर ते डायरेक्टली बनवू शकतात की तुम्ही एकनाथ शिंदेशी संपर्क साधा, एकनाथ शिंदे काय बोलतात ते तुम्ही ऐकू, तुमच्या समोर त्यांचं ते काय असेल ते क्लिअर करा. परंतु सध्या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींना कुठेही 1 रुपया कमी झालेला नाही. सध्या तरी महाराष्ट्रातली लाडकी बहीण योजना जी जुलै महिन्यापासून चालू झालेली आहे ती सध्या तरी चालू आहे. सो त्याच्यामुळं हा पहिलाच अर्थसंकल्प आहे आणि याच संकल्पामध्ये जर लाडकी बहीण योजना बंद केली तर लाडकी बहीण योजना बंद झाली, लाडकी बहीण योजना, तर त्या लाडक्या बहीण योजनेचा फटका कशा पद्धतीने येणाऱ्या निवडणुकां काळामध्ये, म्हणजे येणाऱ्या महानगरपालिका असतील, पंचायत राज समितीच्या निवडणुका असतील किंवा <clears throat> त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या असतील, या सगळ्या निवडणुकांवरती परिणाम होऊ शकतो. हे न कळण्याइतपत महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार हे इतकेही म्हणजे न कळण्याइतपत ते हुशार नाहीत असं नाही, ते पूर्णपणे त्यांना जाणीव आहे. कारण महाराष्ट्रातले ते सर्वात आता अनुभवी असलेले महाराष्ट्रातलं सगळ्यात महत्वाचं नाव कोण असेल तर ते अजित पवार आहेत.
त्यांनी आतापर्यंत 11 वेळा अर्थसंकल्प मांडलेला आहे आणि तो रेकॉर्ड झालेला आहे त्यांच्या नावे. एक अर्थमंत्री इतका वेळा महाराष्ट्राचा होतो हे अजित पवारांच्या नावावरती रेकॉर्ड आहे आणि त्याच्यामुळे त्यांना तो अनुभव आहे आणि त्या अनुभवातून त्यांनी हा अर्थसंकल्प मांडलेला आहे. खरं तर लाडक्या बहिणींच्या पैशांची कपात करायची होती, लाडक्या बहिणींचं जे काही क्वांटिटी होती त्यांची बहिणींची ती कुठेतरी कमी करायची होती. हा पूर्णपणे अधिकार आता सरकारकडे होता किंवा आहे, यातून करण्याची इच्छा देखील होती, परंतु पहिल्याच अर्थसंकल्पात जर आपण असं केलं तर आपण नाहक महिलांचा राग ओढवून घेऊ, इतके हुशार तर अजित पवार आहेतच. सो त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारे लाडक्या बहिणींच्या पैशामध्ये कपात झालेली नाही. फक्त जो काही आकडा आहे, ज्या पद्धतीने आता महिलांना पैसे मिळत आहेत ते कुठल्या महिलांचे कापले गेलेत किंवा कुठल्या महिला याच्यामध्ये बसत नाहीत हे मात्र अजूनपर्यंत सांगण्यात आलेलं नाही. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे लाडकी बहीण योजना ही महिला व बालकल्याण विकास जे खातं असतं, म्हणजे जे अर्थ खातं आहे त्या खात्यातून येत असते. त्या खात्याची जी रक्कम आहे ती यावेळेस वाढवण्यात आली. ज्या पद्धतीने ती रक्कम वाढवण्यात आलेली याचा अर्थ ही योजना बंद होणार नाही किंवा या योजनेमधल्या महिला कमी होणार नाहीत. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे महिला व बाल कल्याण विकास जे खातं आहे, जे मंत्रालय आहे, त्यात काय फक्त लाडकी बहीण योजनाच येते असं नाही. जवळजवळ 34,000 कोटींची याच्यामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे लाडकी बहिणीसाठी. त्याच्यामुळे लाडकी बहीण योजना या तरी अर्थसंकल्पात कुठेही कमी जास्त करण्यात आलेली नाही. लाडकी बहीण योजना ही ज्या पद्धतीने चालत आली त्याच पद्धतीने ते पुढे चालत राहील. मित्रांनो, अर्थसंकल्प जाहीर होत असताना ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांसाठी असेल किंवा अनेक गोष्टींसाठी तरतुदी करण्यात आलेल्या आहे, परंतु शेतकऱ्यांची कर्जमाफी हा एक सगळ्यात मोठा विषय त्या ठिकाणी मागं पडण्यात आलेला आहे. कारण सध्या सरकारकडे पैशांची जो काही खडखडाट आहे त्यातून बाहेर पडण्यासाठी सरकारला या अशा गोष्टींवरती थोडंसं दुर्लक्ष करावं लागलेलं आहे. परंतु जो अर्थसंकल्प सादर केलेला आहे तो बऱ्यापैकी ओके आहे. परंतु या अर्थसंकल्प राबवण्यासाठी कुठून पैसा येणार आहे याची मात्र कुठल्याही प्रकारे यांनी तसदी दिलेली नाही. हेच आपल्याला त्या काळात पाहावं लागणार आहे, कारण ज्या काही योजना आहेत त्याच्यामध्ये मंजूर केलेल्या आहेत त्या कुठे आणि कशा पद्धतीने महाराष्ट्रात राबवल्या जातील. तुमची काय मत आहे लाडक्या बहिणीबद्दल, तुम्हाला काय वाटतं ते नक्की कमेंट्स बॉक्समध्ये व्यक्त व्हा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनेल नेहमी सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद. जय हिंद आणि जय महाराष्ट्र.